नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण फ्लावर आणि बटाट्याची रस्सा भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. भाजी चविष्ट बनवण्यासाठी आपण वाटणातले मसाले वापरतो चवदार करण्यासाठी, किंवा तर आणि कधी कधी काय होतं, मसालेदार भाज्या खायचा कंटाळा येतो, काहीतरी साधं जेवण जर हवं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही ही रस्सा भाजी बनवून बघा. एकदम सोप्या पद्धतीने आणि चवीला अप्रतिम लागणार आहे. तुम्ही भाकरी, भात, चपातीबरोबरही खाण्यासाठी अशा पद्धतीने बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एक मोठा बटाटा त्याची साल काढून कट करून घेतलेला आहे. फ्लावर थोडासा घेतलेला आहे. एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. फोडणीसाठी आपल्याला जिरे, मोहरी आणि कढीपत्ता लागणार आहे. गॅसवरती एक पातेलं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. यामध्ये आपल्याला रस्सा भाजी बनवायची आहे. पातेलं छान असं गरम झाल्यानंतर 2 चमचे त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा मोहरी घातलेली आहे, पाव चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी छान अशी तडतडल्यानंतर 5 ते 7 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि एक कांदा जो आपण बारीक कट करून घेतलेला तो आता आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा ब्राऊन झालेला आहे. आता आपल्याला कांदा लसूण मसाला यामध्ये घालायचा आहे. तुम्ही लाल तिखट जर वापरत असाल तर लाल तिखट वापरू शकता. इथे साधारणतः 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. कांदा लसूण मसाला घातल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला इथे लो ठेवायची आहे, कारण मसाला करपतो, म्हणून शक्यतो मंद गॅसवरती आपण परतून घ्यायचं आहे. एक वाटी फ्लावरचे काप मी करून घेतलेले, तो आता आपल्याला त्यामध्ये परतून घ्यायचा आहे. एका बटाट्याचे काप करून घेतलेले आहेत. आता तेलामध्ये छान असे परतून घेऊया. अर्धा चमचा त्यामध्ये हळद घालायची आहे. सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. रस्सा भाजी बनवायची होती म्हणून साधारणतः 2 ग्लास मी त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. तुम्ही जेवढ्या प्रमाणात रस्सा बनवणार आहे तेवढ्या प्रमाणात तुम्ही त्यामध्ये पाणी घालू शकता. वरून चवीनुसार मीठ घालायचं आहे. भाजीला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर मंद गॅसवरती आपल्याला ही भाजी छान अशी शिजू द्यायची आहे. फ्लावरला पण शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, बटाटा पण पटकन शिजतो, त्यामुळे 2 ते 3 मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. तुम्ही इथे पाहू शकता छान अशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला मंद गॅसवरती ही भाजी छान अशी शिजू द्यायची आहे. भाजीमध्ये तुम्हाला जर टोमॅटो आवडत असेल तर तुम्ही टोमॅटोचे कापही करून घालू शकता, परंतु मी टोमॅटो घातलेला नाही. भाजी थोडीशी मिळून येण्यासाठी 2 चमचे त्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे.
वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मंद गॅसवरती भाजी थोडा वेळ शिजू द्यायची आहे. भाजी जसजशी शिजली जाईल तशी थोडीशी तुम्हाला दाटसर दिसेल. ही फ्लावर आणि बटाट्याची रस्स्याची भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. कधी कधी घाई गडबडीत जर बनवायचं असेल तर तुम्हाला भाकरी, भात, चपातीबरोबर खाण्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. चवीला अप्रतिम लागते. जास्तीचे मसाले वापरून जर भाजी बनवायची नसेल तर अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. बनवल्यानंतर मला कमेंट करून सांगा भाजी कशी झाली. या चॅनलवरती अपलोड केलेल्या रेसिपी कशा वाटतात हेही कमेंट करून सांगा. भाजी खाण्यासाठी तयार आहे. इथे गॅस बंद करायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.